स्वर्गीय लहू वामन गडकरी यांचा हा बारावा विधी. सातत्याने दररोजची नित्यनेम संध्याकाळी प्रदोषकालात होणारी भजनं आणि सतत कानावरती पडणारा अभंगांचा आवाज. बामणडोंगरी गाव पंढरीच्या लोकांनाही अभिमान पायापडे जन एकमेका. आणि त्या गावातील खऱ्या अर्थाने एक संगीत कलेशी जोडलेले नातं एक रत्न आपल्यापासून दुरावलं. स्मशानावरची गर्दी सांगून जातोय की काय कमविलं, कारण स्मशानावरची गर्दी सांगून गेली की खऱ्या अर्थानं लहू वामन गडकरी या व्यक्तिमत्वानं भरपूर काही कमविलं. घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती, प्रेम करावे सर्वांवरती आणि प्रेमाने जपावी नाती. गडकरी परिवाराने जपलेलं नातं आज या ठिकाणी नानाजी गडकरी उत्तम गायनातून खऱ्या अर्थानं अनेक रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं आणि म्हणून दादानी वाजविलेली पेटी घरामध्ये आज सर्वांनाच आवडली. काय योगायोग तर खऱ्या अर्थानं बामणडोंगरी गावामध्ये संगीत कलाकार निर्माण व्हावं आणि त्यामध्ये नातवानी पखवाज वादन करावं अशा श्रवण गडकरी आणि हा हसता खेळता परिवार या नंदनवन झालं. एका बागेमध्ये गुलाबाचं फुलानं यावं आणि आनंदाचं निर्माण वातावरण व्हावं, पण अचानक तो गुलाबाचा फुल आपल्याला आपल्याला सोडून परमेश्वराच्या चरणाला स्पर्श करायला गेला. आणि म्हणून अनेक संतांनी सांगितलं की आता आपलं होतं ते गेलेलं आहे, ते खरं म्हणजे आपलं नव्हतंच. वस्ती करा आला, वस्ती करा आला, प्रातःकाली उठून गेला. अशा पद्धतीनं पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून राहते. एक ना एक दिवस प्रत्येकाला जायचं आहे. आणि म्हणून कोण दिवस येईल कैसा नाही क्षणाचा भरवसा, जैसे गळा लागला मासा तैसा जीव तलमले. म्हणून प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, आई बाबांना जपा. ते गेल्यानंतर कितीही आक्रोश करा ते परत येत नसतायत, पण आपल्या जवळ असतात. वय झालेलं असतं, त्यांच्या डोक्याला लागलेला खऱ्या अर्थानं तेलाचा वास येत असतो, त्यांचं वय झाल्यानंतर चिरचिर करत असतात, त्यांना सांभाळून घ्या. कारण ज्याच्याजवळ आई आणि बाबा नाही ना त्याला त्याचं महत्त्व कळतं, ज्याच्याजवळ आहे त्याला नाही कळत. पण आज दादा गेले, दादासोबत आमचं प्रेमही गेलं आणि म्हणून फक्त दादांच्या आता आठवणी गेले दिवस आणि राहिल्या त्या फक्त आणि फक्त आठवणी. निशब्द शब्द झाले आता बोलली ती फक्त हृदयाची स्पंदने. दादा श्वासाची माल तुटली, ध्यासाची माल कदापि तुटणार नाहीये, कारण हवा आहे ती दिसत नाही, तिची जाणीव होतोय. लाईट आहे तिला स्पर्श करू शकत नाहीये, तिची जाणीव आहे. तसे दादा आमच्या सोबत आहेत आणि त्यांची पत्नी त्यांना आता खरी अर्थानं म्हणतोय की तुम्ही गेले नाहीत, माझ्या जवळच आहात. हा विश्वास जोपर्यंत तुमच्या जवळ आहे, समर्थ आहेत सेवेला, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे अधिष्ठान भगवंताचे पाहिजे. आणि म्हणून मग एका अभंगात म्हटलं आहे, सोडून या गेले दादा आम्हा लेकरांना, आता दादा दादा हाक मारू कुणाला. हा प्रश्न घरातील चंद्रकांत गडकरी, सूर्यकांत गडकरी तथा श्रीकांत गडकरी, Nana Gadkari सर्वांचा दादा, लहान मोठ्यांचा दादा. आणि म्हणून आज दादांना ही श्रद्धांजली अर्पण करण्याकरिता आपण या ठिकाणी आलात. त्या आपतेष्टांचं खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमातून ऋण व्यक्त केले जात आहेत आणि म्हणून दिलीपजी म्हात्रे यांच्या आवाजातून हा पुढील अभंग सादर केला जातो आजच्या कार्यक्रमातून.
जास्त शार्प होते, थोडासा शार्प कमी करा आणि बेस वाढवा. सोडून या गेले बाबा आम्हाले करा आम्हाले करा आम्हाले करा सोडून या गेले दादा आम्हाले कराना, सोडून या गेले दादा आम्हाले कराना. दादा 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 आता म्हणू मी कोणाला, दादा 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 आता म्हणू मी कोणाला, दादा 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 आता म्हणू मी कोणाला. सोडून या गेले दादा आम्हाले कराना, सोडून या गेले दादा आम्हाले कराना. दादा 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 आता म्हणू मी कोणाला, दादा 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 आता म्हणू मी कोणाला. दादा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, दादा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, सोडून या गेले दादा सारा परिवार, सोडूनिया गेले दादा सारा परिवार, सोडूनिया गेले दादा आम्हा लेकरांना, सोडूनिया गेले दादा आम्हा लेकरांना. दादा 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 आता म्हणू मी कुणाला, दादा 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 आता म्हणू मी कुणाला. लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्यात, लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्यात, लेकी सुना रडत बसती. लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्यात, आ लेकी सुना रडत.
लेकी सुना लेकी सुना लेकी सुना रडत बसती.
लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्यात, लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्यात. दादा तुमची आठवण येते प्रत्यक्षणात, दादा तुमची आठवण येते प्रत्यक्षणात. सोडुनिया गेले दादा आम्हा लेकरांना, सोडुनिया गेले दादा आम्हा लेकरांना. दादा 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 आता म्हणू मी कुणाला, दादा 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 आता म्हणू मी कुणाला. दास म्हणे जगामध्ये बाप आणि आई, दास म्हणे जगामध्ये बाप आणि आई, दास म्हणे जगामध्ये बाप आणि आई. बापा दास म्हणे जगामध्ये बाप आणि आई, दास म्हणे जगामध्ये बाप आणि आई, आई बाबा सारखे, आई बाबा सारखे दैवत नाही, आई बाबा सारखे दैवत नाही. सोडून गेले दादा आम्हा लेकरांना, सोडून गेले दादा आम्हा लेकरांना. दादा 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 आता म्हणू मी कुणाला, दादा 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 आता म्हणू मी कुणाला, दादा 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 आता म्हणू मी कुणाला. सोडून गेले दादा आम्हा लेकरांना, सोडून गेले दादा आम्हा लेकरांना. दादा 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 आता म्हणू मी कुणाला.
म्हणू मी कुणाला, दादा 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 आता म्हणू मी कुणाला, दादा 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 आता
म्हणू मी कुणाला, म्हणू मी कुणाला, म्हणू मी कुणाला.